मंडळी, share market म्हणलं की गुंतवणूक हा शब्द समोर येतो. त्यात अनेकांना चांगला फायदाही होतो. जगभरात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे लोक हे भरपूर आहेत. हर्षद मेहतासारखे काही अतिहुशार लोक या मार्केटच्या लूप होल्सवर काम करून झोलझाल करून मोठे होतात, तर काही विजय केडियासारखे बिगबुल हे मार्केट रूल करत असतात. विशेष म्हणजे भारतीय शेअर बाजारात भारतीयांसह परदेशी कंपन्यांचीही गुंतवणूक होत असते. यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेस चालना मिळते. मात्र गेल्या काही काळापासून share market मोठ्या प्रमाणावर खाली घसरलेला आहे. परिणामी अनेकांनी गुंतवलेली रक्कम ही शेअर मार्केटमध्ये असल्यानं त्यांना मार्केट वर कधी जाईल याची चिंता लागून राहिलेली आहे. त्यातच ट्रम्पने टेरिफ लावल्याची घोषणा केल्यापासून मार्केटवर त्याचा जास्त इम्पॅक्ट पडलेला आहे. पण नेमकं काय झालंय असं की ज्यामुळे हा एवढा मोठा फटका शेअर मार्केटला बसलाय आणि अमेरिकेचा आणि भारताचा शेअर मार्केटशी कसा संबंध आहे? चीनने नेमकं काय केलंय की सगळे share market चीनच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहे? या परिस्थितीचा भारताला किती धोका आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भारतीय शेअर मार्केटमध्ये सध्या मंदीचं वातावरण आहे. यामुळे अनेक गुंतवणूकदार सध्या ते कधी वर येईल याची वाट पाहतायत. मात्र मार्केट म्हणलं की अनेकांना फक्त आकडेमोडीचा खेळ वाटतो. त्यामुळे सर्वसामान्य माणसं यापासून चार हात लांब राहणंच पसंत करतात. पण तरीही सध्या एक लॉबी अशी आहे जी शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर ऍक्टिव्ह झाली. मागच्या काही काळात त्यांच्या गुंतवणुकीच्या व्याख्या ह्या बदललेल्या असून अनेकांनी शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केलेली आहे. पण सध्याचा मार्केट लॉस पाहता त्यांच्या पायाखालची जमीन सरकायची बाकी राहिली आहे. मग ते इंट्राडे ट्रेडिंगवाले असोत किंवा मग लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करणारे, सगळ्यांच्याच तोंडचं हे पाणी पळालेलं आहे. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर भारतीय शेअर मार्केटसाठी अठ्ठावीस फेब्रुवारीचा दिवस हा ब्लॅक फ्रायडे ठरला होता. शुक्रवारी share market उघडताच बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या तीस शेअरच्या सेन्सेक्स आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या पन्नास शेअरच्या निफ्टी या निर्देशांकात मोठी घसरण झाली. शुक्रवारी एकदा तर सेन्सेक्स चौदाशे अंकांपर्यंत खाली घसरलेला पाहायला मिळाला, पण नंतर काही काळानं त्यात सुधारणाही पाहायला मिळत होती. सकाळी साडे अकराच्या सुमारास सेन्सेक्स एक हजार अंकांनी म्हणजेच एक पॉईंट अठ्ठावीस टक्क्यांनी घसरला आणि त्र्याहत्तर हजार सहाशे वर पोहोचला होता. त्यानंतर एक वाजेपर्यंत त्यात चौदाशे अंकांची घसरण ही नोंदवली गेली. दरम्यान निफ्टी दोनशे ब्याऐंशी अंकांनी म्हणजे एक पॉईंट पंचवीस टक्क्यांनी घसरून त्र्याहत्तर हजार सहाशे साठ वर आला होता. बँकिंग आणि I T क्षेत्रातल्या मोठ्या शेअर्समध्ये घसरण झाल्याने मार्केटवर हा दबाव होता. स्मॉल आणि मिडकॅप शेअर्सच्या किमती सर्वात जास्त कमी झाल्यात. भारतीय शेअर मार्केटच्या दृष्टिकोनातून फेब्रुवारी महिना फार वाईट ठरला आहे. या क्षेत्रातील तज्ज्ञ याचा संबंध अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या काही निर्णयांमुळे व्यापार युद्ध सुरू होण्याच्या शक्यतेशी जोडत आहेत. सेन्सेक्समध्ये सगळ्यात जास्त तोटा इंडसइंड बँकेला झाला. त्यांचे शेअर्स चार पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांनी पडले होते. त्या खालोखाल एम अँड एम आणि एच सी एल टेक या कंपन्यांचं सर्वात जास्त नुकसान झालं. शिवाय इन्फोसिस, टी सी एस, भारती एअरटेल, टाटा मोटर्स आणि टायटनचेही शेअर्स लाल रंगात होते. रेल गिअर ब्रोकिंग कंपनीच्या रिटेल रिसर्चचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर रवी सिंह यांनीही शेअर बाजाराच्या घसरणीमागची कारणं ही अधोरेखित केली आहेत. एक जानेवारीपासून आतापर्यंत सगळ्या क्षेत्रातल्या शेअर्समध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त घसरण झालेली आहे असं रवी सिंह सांगतात.
चीनच्या मेटल आणि गुंतवणूक याबद्दलच्या धोरणांचाही आंतरराष्ट्रीय बाजारावर नकारात्मक परिणाम हा झालेला आहे. यामुळे भारतीय शेअर मार्केटमध्ये घसरण दिसून येत आहे असं रवी सिंह म्हणाले. जगातले भौगोलिक राजकीय वाद अजूनही कमी झालेले नाहीत. रशिया युक्रेन यांच्यात सुरू असलेल्या युद्धांवर अजूनही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे कच्च्या तेलाच्या किमतीबद्दल अजूनही अनिश्चितता दिसून येते. हेही भारतीय शेअर बाजारात पडझड होण्यामागचं एक मोठं कारण रवी सिंह यांना वाटतं. आंतरराष्ट्रीय व्यापाराचं जग सद्यस्थितीत अनिश्चिततेच्या गर्तेत अडकल्याचं एच डी एफ सी सिक्युरिटीजचे कमोडिटीज आणि करन्सी प्रमुख अनुज गुप्ता म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प चीनी मालावरचा टेरिफ सतत वाढवत असल्याने जागतिक शेअर बाजारात शंकेचं वातावरण पसरलेलं आहे. त्यामुळे लोकांनी शेअर्स विकणं सुरू केलं आहे. याचाच परिणाम म्हणून भारतीय बाजारात घसरण दिसत असल्याचं गुप्ता यांचं म्हणणं आहे. आता त्याबद्दल काही तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की अजून काही महिने मार्केट असंच राहू शकतं. मंडळी, याची कारणं नेमकी काय आहेत ती आपण पाहूयात. तर डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यापासून अमेरिकेने टेरिफ लावण्याची घोषणा केली. आता टेरिफ म्हणजे काय, तर जे देश अमेरिकेला वस्तू निर्यात करताना टॅक्स लावतात सेम तेवढाच टॅक्स अमेरिका ही त्यांना लावेल असं ट्रम्पचं आता म्हणणं आहे. त्यामुळे इतर देशांची खास करून भारताची चिंता वाढली असून याचा परिणाम असा होतोय की बरेचसे देश यावर अमेरिकेला पुनर्विचार करायला लावतायत. मात्र अमेरिकेने हे टेरिफ अंमलात आणलेलं आहे. त्यात ट्रम्प असं म्हणतायत की भारत अमेरिकेवर सगळ्यात जास्त टॅक्स लावतो. यामुळे देखील भारतीय share market खाली आल्याचं म्हटलं जातंय. त्यात चीनने सुद्धा आता आपली डोकेदुखी वाढवायची धरलेली आहे. अमेरिकेचा डॉलर चांगला असल्याने भारतीय बाजारातील परदेशी गुंतवणूकदार हळूहळू स्वतःची रक्कम काढून घेत चीनकडे वळवत आहेत. कारण चीनने आता I T sector, A I व बाकी बऱ्याच गोष्टीत गुंतवणूक केल्याने आणि गुंतवणुकीची धोरणे सॉफ्ट केल्याने अनेक गुंतवणूकदार चीनमध्ये गुंतवणूक करायला लागलेले आहेत. तुम्ही चीनमध्ये झालेला डीप ए आयचा उदय ऐकलेला असेल, ज्याने एका रात्रीत अमेरिकेचा शेअर बाजार हा उद्ध्वस्त केला होता. चीन ए आयच्या दुनियेतील नवा किंग ठरत असल्यानं अनेक उद्योगपती यांचा अमेरिका आणि भारतातील गुंतवणुकीचा मूड स्विंग झालाय. अनेकांनी भारतीय शेअर बाजारातील पैसा काढून चीनमध्ये गुंतवल्याने भारताची परदेशी गुंतवणूक कमी होत चाललेली आहे. पूर्वी असं झालं तरी भारतीय लोक ती तूट भरून काढायचे, मात्र जीडीपी हा खाली असल्यानं परदेशी गुंतवणुकीसह भारतीय गुंतवणूक ही शेअर मार्केटमध्ये खाली येते. अमेरिकेने लावलेले टेरिफ, चीनने बदललेली धोरणे याचा थेट परिणाम म्हणून धडाधड भारतीय शेअर बाजाराची पातळी ही खाली येते. अर्थात भारत सरकार share market वर यावं यासाठी प्रयत्न करत आहे. तसंच जी आधीची रक्कम मार्केटमध्ये होती ती आणि अनेकांनी चीनकडे वळवलेली नवी गुंतवणूक याच्यावरही तोडगा काढण्यासाठी सरकारने कंबर कसली आहे. पुढे काय होईल यावर लक्ष ठेवून असल्याने काही काळ तरी भारतीय share market खाली राहील असं सांगितलं जातंय. अमेरिकेच्या निवडणुकीवर यासाठी जगाचं लक्ष असतं, कारण ते जे काही करतील त्याचा परिणाम जगातील बहुतांश देशांवर पडत असतो. तर मंडळी, ही होती भारताच्या पडत्या शेअर मार्केटची करुण कहाणी. तुम्हाला या पडझडीचा काय तोटा झालाय का? तुम्हाला किती लॉस झालेला आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. यासोबतच vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari एफ बी या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.